मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक आणि धक्का देणारी बातमी समोर आली आहे. महत्त्वाची राजकीय अपडेट जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक पुढच्या आठवड्यात कधीही जाहीर होऊ शकते आणि याच अनुषंगाने महाराष्ट्रात दौरे सुरू आहेत अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे. मात्र याच पूर्वी भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं खच्चीकरण होताना दिसत आहे. मोदी लाट संपली आणि अमित शहा फॅक्टरसुद्धा आता संपताना दिसत आहे आणि त्याचमुळे महाराष्ट्रातील जनता आणि महाराष्ट्रातील येणारी निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी सर्व काही पणाला लावणारी आहे. त्यामुळे काही करा आणि महाराष्ट्र जिंका, फोडाफोडी करा, ठाकरेंचे पवारांचे कार्यकर्ते फोडा, बूथ लेवलवर जा, अशा सूचना देणाऱ्या अमित शहा यांना मोठा झटका बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा झालेला दारुण पराभव आणि जो एक्झिट पोल समोर आला होता तो खरा होताना दिसत आहे आणि महाराष्ट्राचाही एक्झिट पोल जो समोर येतोय, ताजे सर्वे येत आहेत, त्यामध्ये सुद्धा महायुतीची दानादान उडणार असल्याचं चित्र समोर येत आहे. मित्रांनो, आज दोन राज्याच्या निवडणुकीचे निकाल समोर येत आहेत आणि यामध्ये काँग्रेसने मात्र भारतीय जनता पक्षाला धोबीपछाड देत मोठी आघाडी घेतल्याचं दिसत येत आहे. हरियाणामध्ये काँग्रेसचे पेढे वाटपसुद्धा सुरू झालेले आणि सरकार या ठिकाणी बहुमतात आकडा जो लागतो त्यापेक्षाही पुढे जाताना काँग्रेस दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि या ठिकाणचे राज्यपाल यांची मात्र सत्ता आता संपुष्टात येताना दिसत आहे. त्याचबरोबर ती जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवली आणि यानंतरही भारतीय जनता पक्षाला मोठी अपेक्षा होती. यार या ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांनी मात्र चांगली आघाडी घेत बहुमत आकडा घेतलेला आणि या दोन्ही राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आज दारुण पराभव होताना दिसत आहे. आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करत असल्याचं भारतीय जनता पक्ष यांना कुठेतरी वाटत असतानाच जनतेने मात्र आता पुन्हा एकदा रिव्हर्स गेअर टाकला आणि भाजप आता पिछाडीकडे जाताना दिसत आहे. दोन राज्याचा पराभवाचा परिणाम महाराष्ट्र राज्यावर होईल का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.